ग्रामदेवतांचे, स्थान देवतांचे सुमूर्त लग्न, सावधान अतिसमेत सुमूर्त लग्न, सावधान लक्ष्मी चिंतन सुमूर्त लग्न, सावधान.
पाहू शकता इथं तुम्ही, आम्ही म्हणलेलो तुम्हाला लग्नाला आलेलो. आज तो नवरदेव आहे, याच्या मित्रच आहे आमचा, त्याच्या लग्नाला आलेलो आम्ही. तर भाऊ कसं वाटतं लग्न झाल्यावर आता? कसं वाटतं लग्न झाल्यावर? जय महाराष्ट्र मित्र, आपल्या ShivShambhu Vlogs YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर पाहू शकता इकडं आजचा प्रवास लालपरीचा प्रवास चालला आहे. तर गावाला खूप दिवस आला, गावाला आलो पण लालपरीचा प्रवास नव्हता गेला. आणि आज इथं आम्ही पाहू शकता लालपरीचा प्रवास करतोय. तुम्हाला बॅकचा कॅमेरा चालू करून दाखवणारच आहे मी. इथं STचा प्रवास सुखाचा प्रवास म्हणतात ना, तोच आज आम्ही करतोय. आणि आम्ही चालू आज कोतवाल गावामध्ये. तर कोतवाल गावामध्ये तुम्ही बघितलं असता शिमगा वगैरे खूप असं एन्जॉय करतात. पण एका मित्राचं लग्न आहे, त्या लग्नासाठी आम्ही शिमग्याला आपल्या कोतवाल गावाला चाललो आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण कोतवाल गाव आणि इथून जाणारा जो महामार्ग आहे, रस्ता आहे, त्या रस्त्यावरून जे येणारे सर्व गाव आहेत ते तुम्हाला मी बॅक कॅमेरा चालू करून दाखवणार आहे.
गावाची नाव घे ना.
तर आता सध्याला मी मुरगीर गावामध्ये आलो आहे.
बॅक कर, बॅक.
ते पण आहे का
दीपक, हाय कर, हाय.
हे गाव दाखवण्यासारखं आहे.
आपण खिडकीत बसलोय, त्या खिडकीत बसलो होतो परत.
कसं दाखवलं आहे
लागलं तर काय होईल
त्याला काय
चष्मा द्यायच्या.
हां
आणि आम्ही मागं होतो, गाडीत पोरी बिरी होते ना कलोब्या, ते नवरी त्या रामाच्या गाडीत होते.
हां
हा गडी मागणं रामाला असं म्हणजे कटबीट मारून एकदम त्याच्या मागणं आम्ही होतो, मी होतो तो कोण त्याच्या मागं तो आवाज आकाश बरगे
त्याच्या मागं कोण होतं? त्याच्या मागं कोण बसलेलं? त्याच्या हां आकाश बगेचं लग्न काय होतं?
चला होता तवा आला पण लाईन मारायचं ना आकाश बर्गे.
ते वैशाली होती म्हणून आलेलं वाटतं. हां तवाच तवाच. तर आकाश बर्गेचा संबंधच नाही काय लग्नाला तरी.
एकदम आकाश बर्गे कोटबीट घालून अड्या निळा कलरचा एकदम हे काय ते बोलतो.
काय बोलतोस?
याच्यात घालू. आता तू याच्यावर डायरेक्ट हे करणार, व्हॉइस तर नंतर टाकणार ना?
वरती नाही टाकणार.
हा, व्हॉइस.
आपला जो चाललाय तोच ऐकायला, आपण जे बोलतोय तोच.
अरे पण हो की, पण बोलतो ते राहणार, पण नंतर त्याला व्हिडिओसाठी व्हॉइस नको टाकायला तुला.
कशाला व्हॉइस? व्हॉइस बघू टाकाय पाहिजे तर.
नुसता नुसता व्हिडिओ, नुसता व्हिडिओ.
अरे आपण आता बोलतोय ना, हे जे आता बोलतोय ते चालू ठेवणार कंटिन्यू.
हां खरंच बेड्या
मग काय बॅकग्राऊंड म्युझिक टाकणार पाहिजे तर.
रस्त्याचं काम चाललंय, काम चाललंय. त्याला जायचं परत खाली.
पुढे जाऊ का रे जरा व्हिडिओ काढायला? पुढे जाऊ का जरा व्हिडिओ काढायला?
जा बुवा.
जातो ना व्हायचं सर.
मला काय जाऊ वाडपाला
देवतांचे, ग्रामदेवतांचे, स्थान देवतांचे सुमूर्त लग्न सावधान, अतिसमेत सुमूर्त लग्न सावधान, लक्ष्मी चिंतन सुमूर्त लग्न सावधान.
पाहू शकता मित्रांनो, हे कोतवाल गाव आहे. इकडे सर्व पाहू शकता. इथं आज लग्नाचा कार्यक्रम होता, त्या लग्नासाठी आलेलो आम्ही. इकडे पाहू शकता.
मला दाखव, तर मला का नाही दाखवत तू?
मग बघ ना आता तोंड कशाला लावलेस.
दाखव आता. चल घ्या.
इकडे पाहू शकता मंदिर आहे, इकडं कोतवालचं इथं मंदिर आहे या साईडला वरती.
श्री काळकाई जननी कुंभलजय माता मंदिर.
हे देव मंदिराचे दाखव,
काल काय झालं कुंभळजाई माता मंदिर इकडे जावा. बॅक कॅमेरा तो मंदिर दाखवणारच आहे. अजून इथं काम चालू आहे इथं मंदिराचं.
त्याला दाखव, त्याला दाखव. हे इकडे बघ, इकडे बघ.
खूप मस्त असं मंदिर आहे. अरे परत गप ना जरा, कसं त्याला बघतो इथं ह्या कॅमेरा चालू आहे आणि सगळे पोर आहेत ते मागे परेशान करतात, व्हिडिओज काढून देत नाही.
ए गिदडा कुठं तू?
हा युट्यूब चॅनल चालू झाला आहे.
इकडे पाहू शकता मित्रांनो बॅक साईडला इथं मंदिराचं काम चालू आहे. अजून मंदिर बनतंय, मोठं मंदिर आहे. तुम्हाला बॅक कॅमेरा चालू करून दाखवणार सर्व इकडं. काय बोलू नका आता इथं गपच. अरे गप म्हणते तरी परत बोलते तिथंच. इथं कोणतरी पोरं आलेल्या पाहू शकता मित्रांनो. या साईडला इकडं मंदिर आहे, या साईडला इकडे मंदिराचं काम चालू आहे. आणि इकडं तुम्ही इकडं मंदिराचं वरती रस्ता आहे मंदिरासाठी यायला. अंगण आहे इथं, अंगणाचं काम चालू आहे. इकडे मंदिराची पुढची बाजू आहे वाटतं, पाहू शकता.
मी चुप
पाहू शकता मित्रांनो या साईडला इकडे मंदिराचं काम चालू आहे आणि हे मंदिराची समोरची बाजू आहे इकडं, हे तुम्ही पाहू शकता या साईडला. तुम्हाला सर्व मंदिरातून मी बॅक कॅमेरा चालू करून दाखवणार आहे.
तुझं आपण बनणार
घंटा वाजवला कोणतरी, बंद आहे.
नवलाई
हे ट्रॉफी बघ. इथे पाहू शकता मित्रांनो, आम्ही कोतवालच्या मंदिरामध्ये इकडे आलो आतमध्ये. हे त्यांच्या गावदेवीचं मंदिर आहे, नवलाई देवी वाघजाई कालकाई आणि जनाई समजाई जनाई. तर इकडं हा दरवाजा बंद आहे सध्या, ते बंद करून ठेवला. आणि मंदिराचं काम अजून थोडं बाकीच आहे. खूप मस्त असं यांनी तिकडे मंदिर बांधलं आहे. इकडे पाहू शकता कोतवालच्या संघाने, क्रिकेट संघाने जिंकलेल्या ट्रॉफ्या देखील इथं वरती ठेवल्या त्यांनी. आणि मंदिराचं बांधकाम एकदम खूप मस्त असं बांधकाम केलेलं आहे. आवाज तुम्ही पाहू शकता कसा घुमतो इकडं. आणि विशेषतः खास करून गाव ठिकाणी अशी मंदिरं वगैरे खूप मस्त वाटतं. सर्व या साईडला मंदिराचे पूर्ण बॅक साईड आहे ते मी फिरतोय. खूप मस्त वाटतं इकडे मंदिरामध्ये, एकदम थंड वातावरण आणि शांत आहे. गरमी बाहेर खूप गरमी आहे तर इथं मंदिरामध्ये थंड असं वातावरण आहे. अशा प्रकारचं या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. खूप मस्त बांधकाम आहे. तुम्ही कधी आला तर या गावामध्ये पाहू शकता. शिमगा उत्सव वगैरे या गावामध्ये खूप मोठे जल्लोषात साजरा होतो. परत शिमग्यामध्ये ते काय हे होतं रे ते इकडे पाहू शकता मित्रांनो, आम्ही मंदिरामध्ये आलो होतो दर्शनासाठी. खूप मस्त वाटलं आम्हाला गावामध्ये, कोतवाल गावामध्ये येऊन. तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा आणि कमेंटमध्ये सांगा आपला आजचा ब्लॉग कसा आलेला आहे. बॅक कॅमेरा चालू करतो, तुम्हाला सर्व गाव दाखवणारच आहे मी, परंतु लग्नासाठी आलेलो एका मित्राचं लग्न होतं त्यासाठी आलेलो होतो. म्हटलं दाखवतो तुम्हाला सर्व. अजून इकडं मंदिराचं काम चालू आहे, अजून बाकीचं आहे थोडं. आणि इकडं मंदिर पूर्ण झालेलं आहे. इकडे पाहू शकता मित्रांनो, हे सर्व डोंगर रांग इकडे चालू आहे. तुम्हाला म्हटलेलं मंदिराचं इथं बांधकाम चालू आहे, तर अजून इकडं पुढं देखील मंदिराचं त्यांचं बांधकाम चालू आहे. इथं गाडी लग्नासाठी गाडी तिथं खाली दिसते ते मंडप बांधलं आहे लग्नासाठी. इकडे पाहू शकता सर्व. आणि इथं व्ह्यू देखील तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा व्ह्यू आहे. इकडं गाव आहे त्यांचं, हे इकडं त्यांचं गाव आहे असं. अजून देखील गाव आहे पुढं, पण पूर्ण गावामध्ये आम्ही गेलो होतो. या ठिकाणी इथं लग्न होतं ते तिथं आलेलो, त्यामुळं इकडचं सर्व व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यासाठी देखील एक कुठलं तरी मंदिर दिसतं आपल्याला, पाहू शकतो. त्या साईडला इथं कुठंतरी देवाचं लग्न आहे, देवाचं मंदिर आहे. आणि हे त्यांचं ते मेन मंदिर आहे या साईडला, तुम्ही पाहू शकता. हे मस्त असं पाहू शकता इथं तुम्ही. आम्ही म्हणलेलो तुम्हाला लग्नाला आलेलो, आज तो नवरदेव आहे, याच्या मित्रच आहे आमचा, त्याच्या लग्नाला आलेलो मी. तर भाऊ कसं वाटतं लग्न झालं आता? कसं वाटतं लग्न झालं? चांगलं वाटतं ना? बस त्याच्या लग्नासाठी आम्ही आलेलो इकडे कोतवाल गावामध्ये. तुम्ही पाहू शकता मंडप आहे इकडे या साईडला.